आज आपण मस्त गरमागरम अशी वरणफळ बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकून त्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी इथे 1 वाटी तूर डाळ शिजून घेतलेली आहे आणि चिंच भिजत घातलेली आहे. आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का आपण ते जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता हे सर्व टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि आपण शिजून घेतलेलं वरण त्यामध्ये घालणार आहोत. व्यवस्थित फोडणी करून घ्यायची आपल्याला. व्यवस्थित पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे तिखट मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चिंच आणि गूळ घालून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आंबट गोड अशी वरणफळ आपल्याला करायची आहे. छान आपलं वरण फोडणी टाकून झालेलं आहे. आता त्याला उकळी आली की येईल तोपर्यंत आपण फळं बनवून घेऊयात. आता आपली गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे. छान भिजलेली आहे कणिक. आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही हवे तसे काप करू शकता. आपण हे चौकोनी काप करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सगळ्या गोळ्याच्या आता असे पोळ्या करून असे काप करून घेणार आहे. तोपर्यंत आपलं वरण छान उकळून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे फळं सोडायची आहेत. वरणाला छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण हे सगळे व्यवस्थित वरणफळं सोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सगळी फळं टाकून घेतली आहेत. आता छान त्याला शिजून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी छान मोकळी मोकळी अशी वरणफळं झाली आहेत. ही आपली फळं शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आंबट गोड चिंच गुळाची वरणफळं खूप छान लागतात. आपली वरणफळं तयार आहेत.
गरमागरम वरणफळावरती तूप टाकून सर्व करायचं आहे. धन्यवाद.